नमो बुद्धाय, जय भीम. तर हे बघा, बघू शकताय, विश्व शांती बुद्ध विहार, राहुल नगर, शिवनी, अकोला, वार्ड क्रमांक 14. इथून अकोला 7-8 किलोमीटर आहे. हे बघा, किती छान आहे. तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती बघा, बघू शकताय किती उंच आहे, किती मोठी आहे. अशी वरी आहे. हे बघा, बघू शकताय किती छान आहे, किती सुंदर आहे. हे बघा, असे हे बघा, बघू शकताय किती उंच आहे आणि किती छान आहे. असे नवीन नवीन व्हिडिओ टाकत आहे. बघा किती छान आणि किती सुंदर आहे, उंच असं. हे बघा किती छान आणि किती चांगलं आहे. बघा, बघू शकताय. हे बघा, असे नवीन नवीन व्हिडिओ टाकत आहे, छान छान टाकत आहे. असं बघा, आनंद घ्या, आनंद चला. कारण आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रबोधन धम्माच्या विचाराची शिदोरी घेऊन जात आहे. हा जसं शेतकरी पेरतो तसं विचाराची पेरणी करणं, समाजाला पर्यंत धम्म पोहोचवण्याचं काम करीत आहे. तर बघू शकताय आता मध्ये बघा तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती आणि किती आणखी सुंदर आहे. मनाला स्पर्श म्हणजे मनाला आनंद किंवा एकदम प्रसन्न, ते पाहून प्रसन्न होईल आपलं मन. तर बघा, नक्की बघा पुढे. हे बघा, बघू शकताय तथागत भगवान गौतम बुद्ध यांची प्रतिमा व मूर्ती किती सुंदर आणि किती छान आहे. हे बघा, कारण या विहारात आलं तर मनातला राग, गर्व, आलेलं टेन्शनसुद्धा दूर होऊन जातं. दिवस कसा गेला ते हे कळत नाही. फक्त हे आपले मन प्रसन्न हा विचार चांगले ठेवा. तर बघा, असेच व्हिडिओ नवीन नवीन टाकत आहे. बघा, आपल्याला कोण्या कोण्या गावाला जाता येत नाही, पण आपल्या मोबाईलच्या व्हिडिओच्या माध्यमातून टाकत आहे. तर बघा, बघा, बघू शकताय.
आणि बाहेर असा हा परिसर आहे. हे बघा, हे असं आहे. आणि इथं माता आर्यांजी भंतीजी आहेत, माताजी, तर यांच्याशी सुद्धा चर्चा झाली, खूप सुंदर. तर खरोखरच अनेक शिकायला भेटतं. आपण ज्यावेळेस प्रवास करतो, ज्यावेळेस आपण अनुभव घेतो, हा प्रवास मिळतो. तर बघा, तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती ते पाहून डोळ्याला मनाला आकर्षित करणारे, मन प्रसन्न करणारे, एवढी ताकद, एवढे विचार चांगले, म्हणजे एवढं हे सुंदर आहे, याच्यासारखं काय सुंदर आहे जगात. आज मी हे कार्य करतो हे माझं भाग्य समजतो. धम्माचा मार्ग बघा, साधा आपण आजारी पडलो तर दवाखान्यात जातो, इथं ध्यान केल्याने किंवा कुठंतरी नीट चांगली ठेवा, नीतिमत्तेनंच हा जीवन आहे. जसं दवाखान्यात गेलो, औषध गोळ्या डॉक्टर देतात, तसं शरीराचा आजार झाला तर आपण दवाखान्यात जातो. हात, पाय, पोट, डोकं जर दुखालं किंवा सर्दी, ताप, खोकला, पण मनातला अहंकार, गर्व, मोह, माया, तृष्णा, अज्ञानपणा हे जर आपल्याला दूर करायचं असेल तर विहारात यावं लागेल. नुसतं विहारात येऊन गेलो आणि वंदन केलो याला महत्त्व नाही, तर ते कुठंतरी धम्म घ्यावा, त्याचं वाचन करावं, कृतीत आणावं. शिबिरं असतात, त्या शिबिरमध्ये भाग घ्यावा, तर पुन्हा ध्यान करावं, तर मनातले विकार सगळे निघून जातात. जसं की औषध खाल्ल्याने पोट दुखलं तर पोटातले जसं जंतू बाहेर पडतात, तसं विकार हा नष्ट होतो हे जर आचरण केल्याने. म्हणून मला सांगायचं आहे, तर खूप सुंदर आणि खूप छान आहे. साधं सोपं व्हिडिओ टाकत आहे, साधे सोपे सांगत आहे. माझ्या शिकलेला काही नाही, मी 12वी नापास, पण मराठी भाषेतून माझे सुटसुटीत असे साधे सोपे भाषा आहे. तर बघा, आनंद घेत राहा. ज्या तथागत भगवान गौतम बुद्धांनी विचार दिला ते जपले संत तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज, संत कबीर, या संतांनी बुद्धांचे विचार सांगितले. बुद्ध आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, ज्योतिराव फुले यांनी सुद्धा यांचे विचार जपले. बाबासाहेब तथागत भगवान गौतम बुद्ध सगळ्याला समान, समानाचा अधिकार, इथं जात नाही, भेद नाही, काय नाही. स्वातंत्र्य सगळ्यांनाच अधिकार, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय, सगळ्याला न्याय भेटावा. म्हणजे हेच बाबासाहेबांना आपल्या संविधानाच्या माध्यमातून लिहिलं, समता, बंधुत्व, न्याय, हक्क. तर खूप सुंदर आहे, खूप छान आहे. बघा बाहेरचा परिसर किती छान, किती छान वाटतंय. हे कमान आहे, हे बाहेर जायची कमान आहे. मध्ये नारळाचे झाड लावलेत. हा बघा, मध्ये झाडे आहेत, गेट्स आहेत. हे बघा, बघू शकता. चला, आलेला दिवस जाणारच आहे. आजचा दिवस उद्या येणार नाही. जन्म हा एकदाच आहे, जन्म पुन्हा पुन्हा नाही. जन्म हा एकदाच आहे, जन्म पुन्हा पुन्हा नाही. आहे तर आनंदित राहा, पण कुणाला रागवू नका, दुखावू नका. कुणी नावं ठेवले त्याच्याकडे लक्ष देऊ नका. आपल्याला जे योग्य आहे ते करत राहायचं, पण दुसऱ्या अडचणी आपल्यामुळे दुसऱ्या अडचणी यावी असं हे करायचं नाही. म्हणून मला सांगायचं आहे. चला भेटू, सर आले तर. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. चला भेटू नंतर.